शेती मातीतल्या माणसासाठी अहोरात्र तळमळणारा, शेती मातीतल्या माणसासाठी अहोरात्र तळमळणारा शेतकऱ्यांचा मोरख्या म्हणजे बाबासाहेब. स्त्रिया ह्या माणूस आहेत हे ओरडून सांगणारी भीमाई म्हणजे बाबासाहेब. कामगारांच्या दुःखावर मायेची फुंकर घालणारा कॉम्रेड म्हणजे बाबासाहेब. प्रज्ञाशील करुणेचा साक्षात्कार म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेबांनी शेतकऱ्यांसाठी खूप त्यांचं मोठं योगदान आहे. ज्यांच्याकडे शेतीवाडी आहे त्यांचे काय हाल चालले आपण ते पाहतोच. ते कसेबसे तरी शेवटच्या घटका मोजतायत. बोगस बियाणे, पिकाला नसलेला भाव, महागलेली खते, नैसर्गिक संकटे या सगळ्यामुळं कर्जबाजारीपणाच्या गर्तेत सापडलेल्या अनेकांनी संपून घेतलंय स्वतःला. जागतिकीकरणाच्या रेट्यात भांडवलशाहीच्या पुढं हातावर पोट असलेली गावगाड्यातल्या 18 पगड जातीतली कामगार माणसं मात्र देशोधडीला लागलीत. गावगाडा उद्ध्वस्त झालाय कधीच. गावगाडा कधीच उद्ध्वस्त झालाय म्हणून त्यांनी गाव सोडलंय आणि शहराची वाट धरली. तिकडेही नवा शहरगाडा सुरू झालाय. त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख तिथंही संपत नाही. जगण्याचे प्रश्न आणखी बिकट होत गेलेत. त्यांचं भनंग जगण्याचं चित्र रेखाटताना कवी म्हणतो, काळवंडलेल्या तोंडाने हिंडतोय आम्ही दुनियेच्या बाजारात, काळवंडलेल्या तोंडाने हिंडतोय आम्ही दुनियेच्या बाजारात, किर अंधारात गुडूप झालेत आमचे मुर्दे, किर अंधारात गुडूप झालेत आमचे मुर्दे. गाव सोडून पोटा पाण्यासाठी शहराची वाट धरणाऱ्या भूमिहीनांची, 12 बलुतेदारांची, मजुरांची अवस्था ही अशी असेल तर डोंगर दऱ्यात जंगलात राहणाऱ्या आदिवासीचा वनवास यापेक्षाही भयंकर आहे. त्यांचं जगणं आजही जीवघेणं आहे. ते पाहून कवी अस्वस्थ होतो. कमरेला गुंडाळून एकच वस्त्र ते भोगतायत 6 ऋतूचे 6 सोहळे. कमरेला गुंडाळून एकच वस्त्र ते भोगतायत 6 ऋतूचे 6 सोहळे. त्यांचं माणूसपण नाकारणारी व्यवस्था दिवसेंदिवस अधिकच शिरजोर होत चालली. तुम्ही केले त्यांच्या हिताचे फायदे, नाहीतर ते परागंदा झाले असते तिथूनही. इथल्या भांडवलशाहीच्या व्यवस्थेने परागंदा केला असता त्यांनाही. ते तग धरून आहेत अजूनही, अजूनही तिथले आहे त्या अवस्थेत अजूनही नाही पोहोचली तिथवर इथल्या बोलघेवड्या पुढाऱ्यांची यथाकथित विकासाची गंगा आदिवाशांपर्यंत. तुम्हाला मस्त वाटायचं, पाड्या पाड्यावर व्हायला हव्यात शाळा, तिथल्या पोरापोरीनं प्यावं वाघिणीचं दूध. पाड्या पाड्यावर व्हायला हव्यात शाळा, तिथल्या पोरापोरीनं प्यावं वाघिणीचं दूध. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा तुमचा मंत्र रानातल्या पोरासोरांनी शिकायला हवं, पटकायला हव्यात मानाच्या जागा म्हणून बोललात. पण इकडं कुणाचंच लक्ष नाही आहे. जे चाललंय ते सगळं ठरून आणि जाणून बुजून सुरू आहे.
ह्या देशाच्या मूळ मालकाची अवस्था तर स्त्रियांचा तर विचारायलाच नको. स्त्रिया तर भोगांची वस्तू आहे त्यांच्या लेखी. बाई मग ती कोणत्याही जाती धर्मातली असो, रूढी परंपरेनं तिला दिलेली दुय्यम वागणूक, तिचं नाकारलेलं माणूसपण पाहून तुम्ही हळहळलात. स्त्रियांची प्रगती म्हणजे राष्ट्रांची प्रगती हा विचार मांडलात. तिच्या भल्यासाठी झटलात जीवाच्या आकांताने. तिचं जगणं सुखकर व्हावं, तिला माणूस म्हणून जगता यावं म्हणून हिंदू कोडबिल आणलं लेकीबाळींसाठी. माता माऊल्यांच्या दुःखावर वेदनेवर मायेने फुंकर घातलीत. बापाच्या संपत्तीत वारसा हक्क दिलात. प्रसूती रजा, पगारी रजा दिलीत. काडीमोड झाली तर नवऱ्याच्या संपत्तीतून पोटगी मिळवण्याचा अधिकार दिलात. दत्तक निवडीचा अधिकार दिलात. स्त्रियांना सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक गुलामीतून मुक्ततेसाठी, त्यांच्या उत्थानासाठी विविध कायदे केलेत. त्यांच्यासाठी एवढं सगळं केलं तरी अजूनही त्या कवटाळतात वडाच्या झाडाला. अजूनही त्या कवटाळतायत वडाच्या झाडाला. सत्यवान सावित्रीच्या पुण्याईचं आख्यान गुणगुणत कधी करणार तिला ज्योतिबाची सावित्री, असा सवाल कवी उद्विग्न होऊन करतो. अलीकडील घटनेशी त्याचा संबंध जोडत गेलं तर आपल्याला एक खरं वाटायला लागतं. मतांची गोळाबेरीज करण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर 1000-1,500 रुपयाची तुटपुंजी मदत करणाऱ्या संधी साधू भावाला ह्या बहिणी डोक्यावर घेताना दिसतात. पण त्याचवेळी त्यांच्यासाठी दगडगोटे खाणारी साऊ, मुक्तीचं आभाळ खुलं करणारे बाबासाहेबासारखा भाऊ त्यांना आठवत नाही. त्यांचं कार्य त्यांना माहीत नसतंय. वरकरणी हे खरं वाटत असलं, सत्यही असलं तरी सगळा दोष स्त्रियांना देऊन चालणार नाही. बाया कधीच बेईमान नसतात. बाया कधीच बेईमान नसतात. त्या विसरत नाहीत कधी त्यांच्या भल्यासाठी झटणाऱ्या माणसाला. खरं तर आपणच कमी पडतोय, खरं तर आपणच कमी पडतोय किंवा पडत आहोत त्यांच्यापर्यंत ज्योतिबा, साऊमाय, बाबासाहेब आणि त्यांचं कार्य पोहोचवण्यात. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर कवी बाबासाहेबाच्या अनुयायांना उद्देशून लिहितो. बाबासाहेब तुमच्या अनुयायाने पसरवला असता वेळीच आंबेडकरी विचार इथल्या वाडी, वस्ती आणि तांड्यावर तर थांबलं असतं जीवाचं जळणं. बाबासाहेब तुमच्या अनुयायाने पसरवला असता वेळीच आंबेडकरी विचार इथल्या वाडी, वस्ती आणि तांड्यावर तर थांबलं असतं जीवाचं जळण. मला ही कवीचं म्हणणं पटत नाही आहे. सगळं बाबासाहेबाच्या अनुयायांनीच करावं का?
असो, खरा कवी, सच्चा कवी हा दृष्ट असतो. त्याला काळाच्या पुढचं कळतं आणि कळलं की तो गप्प बसत नाही. खरं काय ते सगळ्या जगाला तो ओरडून सांगतो. कुणाचे भीडभाड ठेवत नाही आणि कुणाच्या बापालाही घाबरत नाही. चंद्रशेखर मलकमपट्टे यांनी 14-15 वर्षापूर्वी लिहिलेल्या कवितेच्या ह्या ओळी आजच्या काळाला आणि सुरू असलेल्या अनागोंदीला तंतोतंत लागू पडतात. त्या ओळी: सम्यक क्रांतीचे स्वप्न पाहणाऱ्या महामानवा, सम्यक क्रांतीचे स्वप्न पाहणाऱ्या महामानवा, ज्या व्यवस्थेने पावलागणिक केली तुझी हेळसांड. सम्यक क्रांतीचे स्वप्न पाहणाऱ्या महामानवा, ज्या व्यवस्थेने पावलागणिक केली तुझी हेळसांड, या व्यवस्थेचे सांड तुडवीत आहेत अजूनही इथला माणूस आणि त्याचं शेतशिवार. या व्यवस्थेचे सांड तुडवीत आहेत अजूनही इथला माणूस आणि त्याचं शेतशिवार. राजकारणासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा वापर करणारे असोत की मंत्रिपदासाठी इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारणारे आणि तेही नाही मिळालं तर आदळ आपट करणारे आमचे आजचे यथाकथित तारणहार, जातीचे कैवारी आणि त्यांचे सतरांचे उचले झेंडे हलवे, जे जेकाराच्या घोषणा देणारे बिनडोक चेले चमचे पाहिलं की डोक्याची तिडीक उठते. आपल्या राजकीय स्वार्थासाठी सोयीनुसार जातीचं तुंतुनं वाजवणारे नेते आम्हाला आमचे मशिया वाटतात. सोयीनुसार जातीचं तुंतुनं वाजवणारे नेते आम्हाला आमचे मशिया वाटतात. पण ज्या बापाने आमच्या भल्यासाठी एवढं आभाळा एवढं कार्य करून ठेवलं आहे, पण ज्या बापानं आमच्या भल्यासाठी एवढं आभाळ एवढं कार्य करून ठेवलं आहे, ते करत असताना अनेकांना अंगावर घेतलं आहे. सरकारनं हिंदू कोड बिल पारित केलं नाही म्हणून ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आणि मागासवर्गीय जातीसाठी सरकार काहीच करत नाही आहे म्हणून केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देणारा आमचा बाप आम्हाला आठवत नाही आहे. उपकाराची जाणीव तर सोडा, साधं त्याचं नाव, जाहीर नाव घ्यायची पण आम्हाला लाज वाटते. कसली लाज वाटते आम्हाला? किती कृतज्ञ आहोत आम्ही. अशा कृतज्ञ समाजाचे डोळे उघडण्याचं, ह्या आभाळा एवढ्या उंचीच्या बापाच्या ऋणातून आपल्या परीनं उतराई व्हायचं काम कवी ह्या कवितेतून करतो आणि म्हणून मला ही कविता महत्त्वाची वाटते. शेवटचं एक पॅरेग्राफ घेतो आणि मी थांबतो. अथांग पसरलेल्या सागरात जहाज त्याच्या लयीत चाललंय. जहाजावरले प्रवासी आपापल्या मस्तीत धुंद आहेत. अचानक भलं मोठं वादळ येतं.
आणि त्यात त्या वादळात ते जहाज भरकटतं. सगळे सैरभैर होतात, कुणालाच काही सुचत नाही. त्यावेळेस ना सूर्य कामाला येतो, ना वारा, ना वाऱ्याची दिशा. गोंधळलेल्या अवस्थेत त्या जहाजाचा खलाशी होकायंत्र जवळ करतो आणि तेच त्याला आता दिशा दाखवणार असतं. अगदी तसंच गढूळलेल्या दिवसात भरकटलेल्या समाजाला योग्य मार्गावर आणणारं बाबासाहेब आंबेडकर नावाचं होकायंत्र आमच्याकडे. आंबेडकर नावाचं होकायंत्र आमच्याकडे असूनही आम्ही त्याचा योग्य वापर करत नाही आहोत. त्यांनी दाखवलेल्या मार्गानं, सांगितलेल्या वाटेनं न जाता भलत्याच लोकांच्या पाठीमागे लागलेलो आहोत. आ वासून उभ्या असलेल्या आजच्या सामाजिक आर्थिक संकटातून आपल्याला तरून जायचं असेल, यातून सही सलामत बाहेर पडायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराशिवाय आपल्याला पर्याय नाही. धन्यवाद.